ठाणे महापालिकेच्या माध्यमातून दरवर्षी रस्ते दुरुस्तीसाठी निधी खर्च होतो. यंदाही आपल्या मालकीच्या रस्त्यांवर पावसाळ्यात खड्डे पडल्यास ते बुजवण्यासाठी दोन पूर्णांक पन्नास कोटीच्या निधीची तरतूद पालिकेनं केली आहे. यात खड्डे पडल्यास मास्टिकचा वापर केला जाणार आहे. प्रभाग समितीनिहाय पंचवीस लाखांची तरतूद त्यानुसार करण्यात आल्याची माहिती महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं केली आहे. दुसरीकडे इतर प्राधिकरणांच्या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठीही पंच्याहत्तर लाखांची तरतूद करण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानंही खड्डे बुजवण्यासाठी वार्षिक दोन पूर्णांक नव्वद कोटींची तरतूद केली आहे. M M R D A आणि एम एस आर डी सीनं कोट्यावधींची केली होती तरतूद. पालिका हद्दीत पालिकेच्या मालकीचे तीनशे चौऱ्याऐंशी किलो लांबीचे रस्ते असून त्यापैकी दोनशे अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचे रस्ते सिमेंट काँक्रिटीकरण आणि यू टी डब्ल्यू टी, तेवीस किलोमीटर रस्ते मास्टिक तसंच उर्वरित एकशे तीन किलोमीटर डांबरी रस्ते आहेत. दोनशे त्र्याऐंशी रस्त्यांची कामं हाती घेण्यात आली असून पंचवीस लाखांची तरतूद प्रभाग समितीनिहाय करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे अभियान या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाअंतर्गत सरकारकडून पहिल्या टप्प्यात दोनशे चौदा कोटी आणि दुसऱ्या टप्प्यात तीनशे एक्क्याण्णव कोटी असे एकूण सहाशे पाच कोटींचं अनुदान प्राप्त झाले. या अनुदानातून दोनशे त्र्याऐंशी रस्त्यांची कामं हाती घेण्यात आली आहेत. एकूण रस्त्यांची लांबी एकशे पस्तीस किलोमीटर असून यामध्ये दहा पूर्णांक सेहेचाळीस किलोमीटर कॉन्क्रीट रस्ते, पंचावन्न kilometre U T W T आणि पन्नास पूर्णांक चव्वेचाळीस किलोमीटर डांबरी रस्ते आणि एकोणीस किलोमीटरचे मास्टिक प्रक्रियेनुसार रस्ते तयार करण्यात आले आहेत. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र आणि एक साथ एकनाथ सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेनेचे उपनेते आणि जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांच्या पुढाकारानं ठाण्यातील खोपट शिवसेना शाखा येथे या मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पाचवी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे धीरेश सांबरे यांच्या हस्ते वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेना शाखा प्रमुख मधुकर मोरे, सत्यवान गावकर, प्रकाश कदम, प्रशांत सावंत, राजेश गजमल, राजू शिंदे, पूजा तिडके लोंढे, रंजना पवार, सुरेखा लांडे, राजेश बामणे आदींसह शिवसेनेचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे सदस्य नितीन गोष्टे यांचा वाढदिवस असल्यानं केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रभागातील सुमारे पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं.
वाटप जिजाऊ सामाजिक संस्था आणि एक साथ एकनाथ या संस्थेच्या माध्यमातून संयुक्त विद्यमाने आणि शिवसेना शाखेच्या वतीने आज इथे वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की शिवसेनेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम आपण सातत्याने करत असतो, पण आज एका सामाजिक संस्थेची साथ त्यांना मिळालेली आहे आणि जिजाऊ सामाजिक संस्था नेहमी अग्रगण्य राहिलेली आहे. प्रत्येक ह्याच्यात सहभाग ते घेत असतात आणि वेगवेगळे उपक्रम ते करत असतात आणि त्या माध्यमातून शाखेच्या कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतला आणि आपल्या मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. तर खऱ्या अर्थाने त्या सगळ्यांचं कौतुक करते आणि शाखा खोपट शाखा नेहमीच कार्यरत असते आणि आपले शाखा प्रमुख आहेत, त्यांचं नाव मधुकर, जे आपले शाखा प्रमुख आहेत ते नेहमीच कार्यरत असतात आणि शाखेच्या माध्यमातून ते काम करत असतात. आपल्या प्रभागातील नागरिकांना काय हवं यासाठी नेहमीच ते धडपड करत असतात आणि आज त्यांनी एक सामाजिक संस्था स्वतःची स्थापन केलेली आहे आणि आपली संपूर्ण टीम जी शाखेतले पदाधिकारी आहेत आणि कार्यकर्ते यांची साथ नेहमीच त्यांना लाभलेली आहे. एक साथ एकनाथ ही संस्था त्यांनी स्थापन करून एक आगळं वेगळं उदाहरण या ठाणेकरांना दिलेलं आहे. कारण साहेबांचं खऱ्या अर्थाने अडीच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे आणि गेली पंचवीस तीस वर्ष या ठाण्यामध्ये साहेबांचं काम पाहून बरीच लोक प्रभावित झालेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांच्या नावाने ही संस्था खोलून अशा प्रकारचे उपक्रम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की ह्या त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा आहेत आणि असंच कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून आणि शाखेच्या माध्यमातून नेहमीच होत राहोत ही सदिच्छा देते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मुंब्रा परिसरातील खान कंपाऊंडमधील एकवीस अनधिकृत इमारती उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं अखेर जमीनदोस्त केल्या असून या संपूर्ण क्षेत्राला ग्रीन झोन म्हणून विकसित करण्यास सुरुवात झाली. महापालिकेने येथे वृक्ष लागवड सुरू केली असून टप्प्याटप्प्यानं संपूर्ण परिसर हरित बनवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. गेल्या काही वर्षांपासून खान कंपाऊंड परिसरात झपाट्यानं अनधिकृत बांधकामं उभी राहत होती. ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं उच्च न्यायालयाच्या आदेशावर आधारित कारवाईस तेरा जूनपासून सुरुवात केली. गट क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी आणि एकशे ऐंशी या भागात उरलेल्या सतरा अनधिकृत इमारतींवर पहिल्या टप्प्यात कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान काही रहिवाशांनी न्यायालयात धाव घेतली. मात्र न्यायालयानं कारवाईला स्थगिती देण्यास नकार देत संबंधित रहिवाशांना तेवीस जूनपर्यंत जागा रिकामी करण्याची मुदत दिली. मुदत संपल्यानंतर उर्वरित इमारतींवरही कारवाई करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान मूळ आकडेवारीत सतरा इमारती असल्याचं नमूद होतं. मात्र प्रत्यक्षात चार अतिरिक्त अनधिकृत इमारती असल्याचं उघड झाल्यानं एकूण एकवीस इमारती पूर्णपणे पाडण्यात आल्यात. ही कारवाई अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस महापालिकेच्या बंदोबस्ताच्या साहाय्यानं राबवण्यात आली. या संपूर्ण क्षेत्राची पूर्वीची स्थिती हरितक्षेत्र म्हणजेच ग्रीन झोन म्हणून नोंदवली होती. त्यामुळेच या जागेवर अनधिकृत बांधकामं केल्यानं ती नियमबाह्य ठरत होती. आता या जागेचा मूळ उपयोग टिकवून ठेवत महापालिकेने येथे वृक्ष लागवड करण्याचा निर्णय घेतलाय. सध्या पाडलेल्या एका इमारतीच्या जागेवर वृक्षांची लागवडही सुरू करण्यात आली असून टप्प्याटप्प्यानं संपूर्ण परिसरात अशाच प्रकारे झाडांची लागवड केली जाणार आहे. किरकोळ बाजारात भाज्या चांगल्याच कडाडल्या असून लसणाची फोडणीही महागली आहे. एकशे साठ रुपये किलोनं मिळणारा हिरवा वाटाणा तब्बल दोनशे चाळीस रुपये किलो तर गवार आणि फरसबी देखील दोनशे रुपयांनी महागली आहे. तर तब्बल लसूण तीनशे रुपये किलोवर गेलाय. मसाले, कडधान्यांचे दरही आवाक्याबाहेर गेले आहेत. त्यामुळं सर्वसामान्यांचं जगणंच मुश्किल झालं असून गृहिणींच्या किचनचं बजेट अक्षरशः कोलमडलंय. किरकोळ बाजारात उत्तम दर्जाच्या लसणाचे दर तब्बल तीनशे रुपये किलोवर गेले असून हे दर आणखीन वाढण्याची शक्यता किराणा आणि भाजी विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे. गेल्या वर्षी दिवाळीपासून लसणाचे दर दीडशे ते दोनशे रुपये किलो होते. मात्र लहरी हवामान, मध्येच मुसळधार पाऊस तर अनेक भागात दुष्काळी परिस्थिती याचा फटका लसणालाही बसलाय. लसणाचा सीझन फेब्रुवारी ते मेपर्यंत असतो. त्यामुळे पावसाळ्यात आपोआपच दर वाढतात. अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं झोडपल्यानं लसणाचे पीक कमी आले. त्यामुळे लसणाची मागणी अधिक आणि पुरवठा कमी असल्याचं चित्र असून लसणाचे दर आता गगनाला भिडले आहेत आणि भाजीचे दर सध्या वाढले आहेत. ग्राहकांना चांगल्या दर्जाचा माल हवा असतो, परंतु काही ग्राहक किमतीवरून हुज्जत घालतात. काही भाज्यांचे दर स्थिर आहेत, परंतु काही भाज्यांचे दर प्रचंड वाढलेत. मागणी अधिक असून बाजारात माल कमी येत आहे, असं ठाणे येथील भाजी विक्रेत्यांनी सांगितलं.